एवढं चिक खायचं.
विहीरीचं काम कराय माणसं आल्यात, मग त्यांना भाकरी घालावं लागत्यात.
खाते मग.
पण आता त्यांना भाकरी घालायच्या म्हणल्यावर मग मला बी ताकद आली पाहिजे ना. एवढी सात आठ माणसांचं जेवण करायचं म्हणल्यावर माझ्या पोटाला नको वय. खाते बाई उलशिक पोहे खाते, उलसक चिक खाते आणि उलसक ती ब्रेड आणलं आहे आप्पानी गोडवानी मस्त ती खाते.
रुको, अभी बन रहा है.
म्हणजे कसं मला बी बरं वाटन आहे का नाही.
मग तिकडे डबा घेऊन
खाल्ल्या पिल्ल्यावर बरं वाटतं, उलसं पाणी बिणी प्यायल्या, उलशी बडीशेप खाल्ल्यावर.
डबा डबा करा आहे का नाही.
<laughs> खाते बाई.
मग.
आला बाय भैया डबा आणायला. भैया अभी बन रहा है रुको. त्याला म्हणलं थांब गडीभर, आता मला खाऊ दे बाबा आधी. म्हणलं भाभी नाश्ता बना क्या, तवा देते त्याला. पण आधी मी खाते मग त्याला देते आहे का नाही. कसं माझ्या पोटात गेलं म्हणजे त्यांच्या पोटात गेलं नीटनेटकं. <laughs> दार लावून खाते, काय तमाशा सांगायची. पिते बाई पाणी. आत्ताशी पोटाला उलसं बरं लागलं. पोटात एवढं गेल्यावर काय नाही खाल्लं लय ब्रेड आणि ती पोहे आणि तीही खाल्लं नुसतं चिक.